नमस्कार, माझे नाव शर्वरी संजय अनुसे. मी सातवी इयत्तेमध्ये प्रवेश घेत आहे. माझ्या शाळेचे नाव उत्कर्ष विद्यालय सांगोला. माझा गट क्रमांक तृतीय. मी आज तुम्हाला दोन सुभाषित म्हणून दाखवणार आहे. मी निवडलेल्या विषयाचे नाव विद्यार्थी. माझा पहिला श्लोक आहे, वृथा भ्रमण कुक्रीडा परपीडा पभाषणे हे कालक्षेपो न कर्तव्यो विद्यार्थी वाचनम श्रयेत. हा श्लोक वाचनावर आधारित आहे. विद्यार्थी त्याच्या शालेय जीवनात किंवा शैक्षणिक जीवनात ज्या चुका करत असतो, ज्या वाईट कर्म करत असतो, ते वाईट कर्म सोडवण्यासाठी त्या विद्यार्थ्याने पुस्तकाचा आश्रय घ्यावा, याबाबतचे मार्गदर्शन या श्लोकातून केलेले आहे. वृथा भ्रमण म्हणजे विनाकारण फिरणे. विद्यार्थी हा त्याचा बराचसा वेळ विनाकारण फिरण्यामध्ये घालवत असतो. कुक्रीडा म्हणजे वाईट खेळ, परपीडा म्हणजे पर म्हणजे दुसरा, दुसऱ्या खेळात दुसऱ्याला त्रास देत असतो. पीडा म्हणजे त्रास, पभाषणे हे म्हणजे वाईट भाषण, वाईट बोलणं ते त्या विद्यार्थ्याचं असतं. सुभाषितकारांनी सांगितलं आहे की कालक्षेपो न कर्तव्यो, हे त्याचं कर्तव्य नाही की याने वरील गोष्टीमध्ये म्हणजे विनाकारण फिरण्यामध्ये, वाईट खेळ खेळण्यामध्ये, दुसऱ्याला त्रास देण्यामध्ये, अपशब्द बोलण्यामध्ये त्याचा काल म्हणजे त्याचा वेळ, क्षेपो म्हणजे वाया घालवू नये, त्याचा वेळ वाया घालवू नये. विद्यार्थ्याने ह्या गोष्टींपासून दूर जाण्यासाठी वाचन म्हणजे वाचनाचा, श्रयेत म्हणजे आश्रय, वाचनाचा आश्रय घ्यावा असे या श्लोकातून सुभाषितकारांनी सांगितलेले आहे. माझा दुसरा श्लोक आहे, काकचेष्टा बकोध्यानम श्वाननिद्रा तथैव च अल्पहारी गृहत्यागी विद्यार्थी पंचलक्षणम. काक म्हणजे कावळा, चेष्टा म्हणजे जाणून घेण्याची इच्छा. जशी कावळ्याची प्रत्येक गोष्ट जाणून घेण्याची इच्छा असते, त्याचप्रमाणे प्रत्येक विद्यार्थ्याची प्रत्येक गोष्ट जाणून घेण्याची इच्छा असली पाहिजे. बकोध्यानम, बकोध्यानम म्हणजे जसं बगळ्याचं लक्ष असतं, म्हणजे उदाहरणार्थ बगळा मासे मारताना फक्त त्याचं माशांवरच लक्ष असतं, तसं विद्यार्थ्याचं अभ्यासावर लक्ष पाहिजे. श्वाननिद्रा, श्वाननिद्रा म्हणजे कुत्र्यासारखी झोप. जर एखाद्या विद्यार्थ्याची हालचाल झाली तर तो विद्यार्थ्याची पटकन निद्रा भंग व्हायला पाहिजे असं. त्याचप्रमाणे अल्पाहारी, अल्पाहारी म्हणजे गरजेनुसार खाणे. एखाद्या विद्यार्थ्याने पोटभर खाल्लं तर त्या विद्यार्थ्याला झोप लागेल, त्यामुळे गरजेनुसार खाणे. दुसरी गोष्ट गृहत्यागी, गृहत्यागी म्हणजे घरापासून लांब असायला पाहिजे. या गोष्टी नीतिशास्त्रामध्ये चाणक्याने आपल्या विद्यार्थ्यांसाठी सांगितलेल्या आहेत. धन्यवाद.